तीर्थक्षेत्र कपिलधारा येथे बसवेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने दिंड्यांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील कपिलधार येथे कार्तिक पौर्णिमेला संत शिरोमणी मन्मथ माऊलींच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी शेकडो दिंड्या आणि लाखो भाविक या दिंडीमध्ये सहभागी होत असतात. या सर्व दिंडीचे स्वागत महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान लातूर यांच्या वतीने करण्यात आले. या पायी दिंडीमध्ये शिस्तीत चालणाऱ्या दिंड्यांना पुरस्कार देण्यात आलाय. राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचे उत्तराधिकारी राजशेखर शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या शुभ हस्ते सर्व गुरुवर्यांच्या उपस्थितीमध्ये पुरस्कारित करण्यात आलेले आहे. यावर्षीच्या दिंडी सोहळ्यामध्ये तीन दिंड्यांना पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. यावर्षी प्रथम पुरस्कार समतानगर गणेश मंदिर उदगीर दिंडी क्रमांक नऊ यांना देण्यात आलाय, तर दुसरा दिंडी क्रमांक बेचाळीस मुरुड यांना देण्यात आलाय आणि तिसरा पुरस्कार तेलंगणातील राजू कोराळा शेगाव दिंडी क्रमांक बारा सुकुणी यांना देऊन सन्मानित करण्यात आलाय. या रिंगण सोहळ्याच्या अधिकचा आढावा आमचे प्रतिनिधी संगाप्पा स्वामी यांनी घेतला आहे, पाहूया.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत बीडच्या कपिलधार तीर्थक्षेत्रा इथं आणि आजचं चापोली ते कपिलधार या महापदयात्रेचं चौथं रिंगण या ठिकाणी संपन्न होत आहे. महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान लातूर यांच्या वतीनं या रिंगणाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. कशा प्रकारचं आयोजन केलेलं आहे, आपल्यासोबत महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारचं या ठिकाणी महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं सहावा वर्ष आहे आणि कशा प्रकारचं या ठिकाणी आयोजन केलं जातं आहे? पुढे या,
नमस्कार सर.
एक कसं घ्या, पुढे या.
महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान लातूरच्या वतीनं हा कपिलधार येथे सहावा रिंगण सोहळा आहे. या रिंगण सोहळ्याचं कारण म्हणजे हा फक्त आणि फक्त राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचा हा कृपा आशीर्वाद आहे. जेव्हा मी माझी गाडी घेऊन भक्तिस्थळावरती आप्पांचं दर्शन घेण्यासाठी गेलो महाशिवरात्री दिवशी, त्या दिवशी आप्पाचं दर्शन घेऊन आप्पांना पेढा दिल्यानंतर आप्पांनी तो पेढा मला चारले, कारण आप्पा काहीच खात नव्हते. जरी सत्संग कुणाच्या घरी असला तरी आप्पा काही घेत नव्हते. तसंच त्याने पेढा मला चारले आणि म्हणले की ही पेढी इथं वाटा. वाटल्यानंतर मी त्यांना म्हणालो की आम्ही दोघं नवरा बायको तुमच्यासोबत पदयात्रेमध्ये चार वर्ष
हां, बोला.
सतत आम्ही या महापदयात्रेमध्ये सामील होऊन चार वर्ष आम्ही ही पदयात्रा संपन्न केलेली आहे आप्पा. तरी याचा पुढ जेव्हा मन्मथ स्वामी प्रतिष्ठान लातूर प्रमाणे आम्हाला पुढचा शेवटचा जो रिंगण सोहळा आहे तो रिंगण सोहळा, ते शेवटचा जो रिंगण सोहळा आहे कपिलधार येथील, तो कपिलधार येथील रिंगण सोहळा हा महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान लातूरच्या वतीनं आयोजित करावं का आप्पा, असं लि लिहून दिल्यानंतर आप्पाने वाचले. वाचल्यानंतर म्हणाले, वरी बघितले आणि म्हणले, हे खूप मोठं कार्य आहे. मी राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांना हात जोडून विनंती केलो आणि म्हणालो की आप्पा आशीर्वाद द्या, आशीर्वाद जागा देतो म्हणून असं हात वरी केले. हे फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये आणि मार्चमध्ये कोरोना लागला, त्यानंतर पुन्हा सप्टेंबरमध्ये आप्पाचं तसं झालं आणि नोव्हेंबरमध्ये आपली ही पदयात्रा या कपिलधार येथे आली. कारण त्यावर्षी कोरोना असल्यामुळं पंढरपूरची सुद्धा यात्रा निघालेली नव्हती, तरी पण कपिलधारची यात्रा आपले भाविक भक्त थोडे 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 या कपिलधार रिंगण सोहळ्यापर्यंत आले होते. आणि या रिंगण सोहळ्यामध्ये आप्पाच्या चरणपादुका आल्या आणि या आप्पाच्या चरणपादुका का आप्पाच्या चरणपादुका काचेमध्ये होत्या आणि त्या काचेमध्ये घेऊन आम्ही याच ठिकाणी कोरोना असल्यामुळं बंदी होती तरी बी आम्ही लोखंडी आपली ते लाकडी बांबू आणून बाजूला एक बॅनर ठेवून खाली सतरंजी अंतरली आणि गुरुवर्य सगळे खाली बसले. आप्पाचे उत्तराधिकारी राजशेखर शिवाचार्य महाराज हे सुद्धा आमच्या समवेत तिथं सतरंजीवरती बसले आणि पहिला रिंगण सोहळा आम्ही याच ठिकाणी संपन्न केला. अशा पद्धतीनं आज तागायत हा सातत्याने असा सहावा रिंगण सोहळा आहे आणि अतिशय उत्साहामध्ये हा रिंगण सोहळा साजरा होत असतो. आणि सगळे दिंडी प्रमुख आणि आमचे जे जेवढे पदाधिकारी आहेत यांचंही आम्हाला भरपूर असं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि आम्हाला एकच वाटतं की आम्ही दोघं नवरा बायको जोडीनं आप्पाच्या पदयात्रेमध्ये चार वर्ष इथं सतत आलो. कारण या पदयात्रेमध्ये आप्पाने जो नियम अध्यात्माचा लावून दिलेले आहेत की त्यामध्ये सकाळी शिवपाठ, नंतर चार प्रवचन असतात आप्पाचे. सकाळी नऊ वाजता एक प्रवचन असतं, बारा वाजता एक प्रवचन असतं, चार वाजता एक प्रवचन असतं आणि सायंकाळी आठ वाजता एक असतं. कारण काय, ह्या दिंडीचं एक महत्त्वाचं विशेष म्हणजे आप्पाने जे आपल्याला आध्यात्मिकाचा जो नियम लागून लागून दिलेला आहे त्यामुळं हे लिंगायत समाज संघटित होण्याचं कारण म्हणजे राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी जे आपणाला या दिंडीच्या माध्यमातून जे संस्कार दिलेले आहेत त्यामुळे हा लिंगायत समाज एकत्रित झालेला आहे. आणि असं वाटतं की जे भक्त या लिंग दिंडीमध्ये वारी करतात त्यांना खरा मन्मथ स्वामी किंवा मन्मथ माऊली काय आहे हे या दिंडीच्या वारीमधून लक्षात येतं. म्हणून आप्पाने जे आम्हाला हे आशीर्वाद दिलेला आहे मग ते दिलेल्या आशीर्वादारूपी मलाही आम्हाला असं वाटतं आम्हा दोघा पती पत्नीला की आपण जे आठ दिवस जे प पदयात्रे करू जे येतात त्यामध्ये वीणावादक, मृदंगवादक, नंतर आशो आशोपूजन, झेंडा यांचे आम्ही टोपी आणि ओम नमः शिवाय गमचे हे देऊन इथं आल्यानंतर त्यांचा सत्कार करतो, म्हणजे आशीर्वाद घेतो. आणि आशीर्वाद घेतल्यानंतर प्रत्येक आपला हा शिववारकरी हा इथून पूर्ण मन्मथ माऊलीच्या संजीवन समाधीपर्यंत दर्शनासाठी जातो आणि त्यामध्ये आम्हाला पूर्णपणे राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज आणि मन्मथ माऊली दिसतात.
तर अशा प्रकारचा हा अद्भुत रिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आपण पाहिलंय तीर्थक्षेत्र कपिलाधार या क्षेत्राच्या माथ्यावरती आज हा रिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. हजारोच्या संख्येनं भाविक या मन्मथ स्वामीच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतंय आणि महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य असं स्वागत करून या ठिकाणी रिंगण सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वांनी या रिंगण सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आव्हान सुद्धा या महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. यापुढेही अहोरात्र या ठिकाणी महात्मा बसवेश्वर या रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यासाठी तत्पर आहे आणि आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, कपिलाधार.